जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं. धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे. पहिले दाखवतो ना, पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी अकाउंट स्टेटमेंट.
दाखवा ना,
मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहितीये? थोडं बाजूला ठेवा. सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहितीये. एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा.
हो,
कोणतरी आहे का?
द्या, माझ्याकडे द्या.
भोसले
हा, बोला.
एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश, एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का आता कोण? बघा, तर ते बंद दाराच्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले दाखवतो ना, पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक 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 पुरावा घ्या.
दाखवा ना,
हो,
तुम्ही गडबड करू नका.
अरे खाली धरा रे, खाली धरा.
खाली धरा.
एवढं गडबड का करताय?
मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठे. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
टाकलेले पण अकाउंट स्टेटमेंट. मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहितीये? तेवीस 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 लाच झालं, एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना.
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत.
यातलं मला काय,
त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केले. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
मग तुम्ही अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही भेटलेले हे बघा, माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होत, चारशे सोळा. तारीख दाखवतो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले? मग तुम्ही म्हणतात पन्नास कोटीची ऑफर होती.
हा चारशे पासष्ट बॅलन्स होते.
अरे तुम्ही म्हणतात
ऐका ना, एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
मग हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं. जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
कुठं त्यावेळेस
आणि मग कोण कोण छेडछाड कोण करणार होतं?
माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा त्यांना. कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही आपण
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा, तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा कितीच हजेरी
हजेरी कितीच आहे?
बर.
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
म्हणजे फ्रॉड केला धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकते.
त्या विषयावर
तर आता अॅट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं. बघा, उस्मान शेख एलसीबीचे पी आय, म्हणजे एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी, एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं. त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ आय आर आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल एफ I R number आणि कोण फिर्यादी आणि
हो, लगेच सांगतो ना. हो, लगेच.
मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस, दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.